गरमीमध्ये पचायला हलके 10 मिनिटात बनणारे पालकचे घावणे कसे बनवायचे ते पाहूयात. यामध्ये भरपूर पालक वापरून सुद्धा चवीला अतिशय छान बनतात. दही किंवा कोणत्याही चटणीसोबत चवीला अतिशय छान लागतात. टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी एक जुडी पालकची पाने घेतलेली आहेत. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घेऊन याची अशी पेस्ट करून घेतली. हवं तर पालक ब्लांच सुद्धा करून घेऊ शकता. आता एका भांड्यामध्ये अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. उपम्याचा रवा सुद्धा मिक्सरला 2 ते 3 वेळा फिरवून घेऊ शकता. यामध्ये पाव कप नाचणीचं पीठ आणि पाव कप तांदळाचं पीठ घेतलं. ज्वारी, बाजरी किंवा बेसनचं पीठ सुद्धा वापरू शकता. यामध्ये पालकची पेस्ट काढून घेतली. सुरुवातीला हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये नाचणीचं पीठ आहे जे पचायला हलकं असतं आणि गरमीच्या दिवसांमध्ये नाचणीचे पदार्थ खूपच फायदेशीर असतात. यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं, सैलसर बॅटर करून घ्यायचे. नाचणीची भाकरी किंवा इतर पदार्थ मुलं इतक्या आवडीने खात नाहीत, पण नाचणीच्या पिठाचा या पद्धतीने जर वापर केला असे मस्त कुरकुरीत पदार्थ मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. चवीपुरतं फक्त मीठ घातलेलं आहे. यामध्ये दही, इनो सोडा काहीही घालायचं नाही. फक्त 5 मिनिटे हे भिजवून घेतलं म्हणजे यातला रवा चांगला फुलला जातो. पुन्हा सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. हवं तर थोडंसं पाणी घालायचं. पुन्हा चांगलं हलवून घ्यायचं. तवा गरम करून घेतलेला आहे, थोडंसं तेल लावून पुसून घेतलं. तव्यावरती हे बॅटर घेण्या अगोदर तळापासून हलवून घ्यायचं, कारण रवा आणि नाचणीचं पीठ तळाला जाऊन बसू शकतं. पळी, वाटी किंवा पेल्याच्या साह्याने या पद्धतीने तव्यावरती बॅटर घ्यायचं. तव्यापासून वरती थोडंसं अंतर ठेवून हे बॅटर सोडून घ्यायचं, म्हणजे जाळीसुद्धा चांगली तयार होते. तवा चांगला गरम असेल तर मस्त जाळीदार घावणे बनून तयार होतात. वरची बाजू सुकली की तेल किंवा तूपसुद्धा लावून घेऊ शकता. हलकासा रंग बदलला, वरची बाजू पूर्णपणे सुकली की हे काढून घ्यायचे. तर हे पहा, मस्त जाळीदार घावणे बनून तयार झालं. यामध्ये पालकसुद्धा भरपूर प्रमाणात वापरता येतो. मुलं पालकची भाजी किंवा पालक पराठा आवडीने खात नसतील तर या पद्धतीने भरपूर प्रमाणात पालक वापरून टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी सुद्धा असे हे घावणे बनवू शकता. गरम असताना मस्त कुरकुरीत राहतात, थंड झाल्यानंतर मऊ होतात. त्यामुळे टिफिनसाठी जरी दिलं तरी सुद्धा दिवसभर मऊ राहतील. नारळाची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा फक्त दह्यासोबत जरी दिलं तरी सुद्धा मुलं आवडीने खातील. सकाळी घाई गडबडीच्या वेळी टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी झटपट बनणारा हा नाश्ता आहे. फक्त अर्धा कप रवा वापरलेला आहे. बॅटर भरपूर प्रमाणात बनून तयार होतं, कारण हे सैलसर बॅटर करून घ्यायचं असतं आणि त्यामुळे भरपूर याचे घावणे बनून तयार होतात. वरती थोडंसं तूप लावून घेतलं तर आणखी याची चव वाढते. लहान मुलांसाठी जरी बनवणार असाल, मिरचीचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. तर हे पहा, मस्त कुरकुरीत हे घावणे बनून तयार झालेले आहेत. मस्त जाळीदार, अतिशय पौष्टिक आणि कमी वेळेत बनणारा हा पदार्थ आहे. दही, ताक कशासोबतही चवीला अतिशय छान लागतात. रेसिपी नक्की करून पहा. मोठे तर आवडीने खातीलच, लहान मुलांना सुद्धा खूप आवडेल.